नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तसतशा राजकीय घडामोडींना वेग येत चाललेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये अशीच एक राजकीय घडामोड घडलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा संघटकपदी, महिला जिल्हा संघटकपदी शिवसेनेच्या नेत्या निलम ढवण यांची वर्णी लागलेली आहे. आता स्वतः निलमताई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचं अभिनंदन करूया. निलमताई, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन, तुमची या पदावरती वर्णी लागली. खरं तर इतक्या वर्षाचा तुमचा प्रवास आणि या सगळ्याबद्दल आणि आता जे मिळालेलं पद किंवा ही जबाबदारी बद्दल काय सांगाल?
अ, खूप दिवसापासून अ, सगळ्यांनी अ, म्हणजे एक मानस होता की इथे अ, जिल्हा संघटक आपल्याला नेमायचं आहे म्हणून. आणि जेव्हा जेव्हा पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर सोपवली ती ती मी निस्वार्थीपणे, चांगल्या प्रामाणिकपणे ती निभावलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जी जिल्हा संघटक आता जबाबदारी, पूर्वी माझ्याकडे एकशे शेहेचाळीस पट्टा होता, परंतु आता एकशे शेहेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस विधानसभा क्षेत्र हे दोन्ही क्षेत्र आता माझ्याकडे मिळाल्यामुळे एक जबाबदारी वाढलेली आहे आणि ती जबाबदारी पेलवण्याचं काम मी करणार आहे.
या सर्व आनंदाच्या प्रकारात अ, त्यांच्याच पक्षातले त्यांचे सहकारी अ, काही कारणास्तव दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्यांनी भाजपची कास धरलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अं, आमचे अ, सहकारी खरोखर चांगल्या पद्धतीने काम करत होते, परंतु काही गोष्टींमध्ये ते त्यांचं मन अ, दुखावल्यामुळे अ, ते भाजपमध्ये गेलेले आहेत. ठीक आहे, आम्ही परत आणू शकू, वरिष्ठांच्या अ, कानावर घालून आपण काहीतरी प्रयत्न करू.
नक्कीच. अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येईन ताई, की या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या घडामोडींचा सकारात्मक किंवा नकारात्मक विधानसभेच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
विधानसभेचं आता कॅन्डिडेट कोण देतात त्याच्यावर अवलंबून आहे. आणि अ, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अ, जे मानणारे आहेत तो वर्ग आहेच आपल्याकडे, आणि प्लस इथे जे आमचे पदाधिकारी आहेत सगळे आणि अम, शिवसेनेचं काम करणारे, कार्यरत राहणारे सगळेजण आहेतच. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या कुटुंब प्रमुख म्हणून सगळीकडे ज्या पद्धतीने काम करतात ते इम्प्रेसिव्ह आहे आणि त्यामुळे याचा तसा काही परिणाम होईल असं वाटत नाही.
नक्कीच. ताईंनी सांगितल्याप्रमाणे या कोणत्याही घडामोडींचा येणाऱ्या आगामी काळातल्या निवडणुकांवरती परिणाम होणार नाही. मात्र त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी चोवीस तास महानगरतर्फे आपण शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.